सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी संध्याकाळी बाबासाहेब निवांत सोफ्यावर बसले होते. क्षणात हसत होते तर क्षणात रडतही होते. शंकर आनंद शास्त्री सोबत होते. त्यांना समजेना नेमकं झालंय काय. त्यांनी विचारण्यास धाडसही केलं. तेव्हा बाबासाहेब म्हणाले, शास्त्री, मी आज आनंदात आहे, कारण आज मी माझं ध्येय गाठलंय. आज मी माझं उद्दिष्ट पूर्ण केलंय आणि हे करत असताना मी काय काय गमावलं त्याची चाचपणी करत होतो व माझा एक काळ आठवला आणि डोळ्यात पाणी आलं. माझा एक काळ असा होता शास्त्री, ज्या काळी माझ्या खिशात एकही रुपया नव्हता व नेमका त्याच वेळेस माझा राजरत्न आजारी पडला होता. माझ्या राजरत्नला ताप आला होता. त्याचं शरीर तापाने फणफणत होतं, परंतु त्याच्या औषध उपचारासाठी माझ्या खिशात एकही रुपया नव्हता. माझं राजरत्नावर खूप प्रेम होतं शास्त्री. अरे, नेमकाच बोलायला लागला होता, नेमकाच चालायलाही लागला होता. औषध उपचारा नसल्यामुळे त्याचा ताप वाढतोय हे मला ठाऊक होतं रे, परंतु त्याला छातीशी कवटाळून रडण्याशिवाय माझ्याकडे कुठलाच पर्याय नव्हता. शास्त्री, माझा राजरत्न माझ्या छातीशी कधी गतप्राण झाला हे मला सुद्धा कळलं नाही रे. सगळे लोक जमले होते, सगळे शेजारी आले होते. एक जण माझ्याकडे आला आणि म्हणाला, बाबासाहेब, राजरत्नचा आता अंत्यविधी करावा लागेल, त्यासाठी त्याला नवे कपडे घ्यावे लागतील. नवे कपडे म्हटल्याबरोबर माझ्या काळजामध्ये चर्र झालं, कारण औषध उपचारासाठी माझ्याजवळ एकही रुपया नाही, तर त्याला नवे कपडे घेण्यासाठी माझ्याकडे कुठून पैसे येतील? काय करावं कळत नव्हतं, कोणाला सांगावं समजत नव्हतं. शास्त्री, मी गुडघ्यामध्ये डोके खुपसून ढसा ढसा रडायला लागलो होतो. पण माझ्याकडे पैसे नाही हे माझ्या रामूला मात्र चांगलं ठाऊक होतं. माझी रामू जवळ आली, तिने लुगड्याचा पदर फाडला, त्या पदरामध्ये माझ्या राजरत्नाला गुंडाळलं आणि त्याचा अंत्यविधी केला.
परंतु आज मला असं वाटत आहे की माझ्या त्या राजरत्नाच्या बलिदानाचं आज सार्थक झालं. कारण आज मला असं वाटतंय की माझा एक राजरत्न गेला तर काय झालं, याच्यानंतर येणारे माझे कोट्यान कोटी राजरत्न उद्या टाय कोटात आणि सूट बुटात येणार आहेत व याच्यानंतर येणारा माझा एकही राजरत्न हा बिन औषधाचा मरणार नाही व एकही राजरत्न हा बिन कपड्याचा चितेवर जळणार नाही, याचं मी सुख अनुभवतोय. मित्रांनो, त्याच राजरत्नाच्या बलिदानामुळे आज आपण शिकलो, सवरलो, मोठे झालो, नोकऱ्याला लागलो, परंतु त्या बाबासाहेबांसाठी आपण काय केलं हे प्रत्येकाने आपापल्या काळजाला विचारण्याचा प्रश्न आहे. असो, शेवटी एकच म्हणेल, बाबा भंगली एकदा संपली हो कथा, बाबा भंगली एकदा संपली हो कथा, कुणी नाही इथे कुणाचा राहिला, एक तुकडा इथे एक तुकडा तिथे, एक तुकडा इथे एक तुकडा तिथे, बा भीमा तुमच्या काळजाचा मी पाहिला, बा भीमा तुमच्या काळजाचा मी पाहिला, बा भीमा तुमच्या काळजाचा मी पाहिला.